जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव सांस्कृतिक विभागातर्फे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
शब्दाची खाण महाराष्ट्र शान, बहुजनांची आन, साहित्याची मान, अशी अण्णाभाऊची लेखणी ती जगात देखणी. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचे नाव वालुबाई होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा नवनाथ डाखोरे. आज लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. तुमच्या नावाशिवाय सारा इतिहास अपूर्ण आहे. लोकमान्य टिळक, तुमचे कार्यच असे खास आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात झाला. त्यांनी केसरी व मराठा वर्तमानपत्रे सुरू केले. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
नमस्कार, माझं नाव शिवप्रेम त्र्यंबक नादरे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव. मी आज तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे तर त्यांच्या आईचे नाव वाळूबाई साठे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव संस्कृती गजानन डाखोरे. मी इयत्ता दुसरी शिकते. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींना, भारताचा इतिहास ज्या नावाशिवाय अपूर्ण आहे, आजही ज्यांचं नुसतं नाव घेतलं तरी ऊर अभिमानाने भरून होते, असे व्यक्ती म्हणजे लोकमान्य टिळक. त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात 23 जुलै 1856 रोजी एका तेजस्वी सूर्याचा प्रखर तेजाने. एवढे बोलून मी माझे भाषण संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव अंकिता उद्धव कळकीकर. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव. तर मी आज तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी. अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी.
लोकशाहीर म्हणून किती इतिहासाच्या पानोपानी, लोकशाहीर म्हणून किती इतिहासाच्या पानोपानी. फक्त 1.5 दिवसाची शाळा शिकून छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचविणारे फक्त एकमेव साहित्यरत्न, साहित्य सम्राट हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अशा या साहित्यरत्नास प्रथम त्रिवार वंदन.